नमस्कार मंडळी, चला तर आज गावरान पद्धतीने चमचमीत भाजी बनवूया. तर यासाठी एक वाटण बनवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी खोबरं, दोन चमचे शेंगदाणे, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घातली आहे. थोडीशी पुदिन्याची पानं, कोथिंबीर घालायची आणि पाणी घालून याचा मसाला वाटून घ्यायचा मिक्सरला. तर मी हा बघा मसाला बारीक वाटून घेतलेला आहे. वाटण तयार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी ते गॅसवर कढई गरम केलेली आहे. दोन चमचे तेल घालायचं, एक चमचा जिरं. जिरं चांगलं खमंग सुगंध सुटून परतलं, तडतडलं की यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा बारीक घालायचा. बारीक कांदा चांगला गोल्डन कलर आला की दहा बारा कढीपत्त्याची पानं, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून मंद गॅसवर चांगला परतवून घ्यायचा. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो चांगला लवकर मऊ होतो. आता काही मसाले घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धणे जिरे पावडर. आता हे सगळे मसाले चांगले तेलावर परतवून घ्यायचे. चांगला मसाला परतवून झालेला आहे. आता आपण जे वाटण केलं आहे ते वाटण यामध्ये घालायचं आणि वाटण देखील या तेलातच चांगला खमंग सुगंध सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. तर दोन मिनटं हे मसाला मी चांगलं परतवून घेतलेला आहे. मसाला छान तेल सुटलेलं आहे. थोडंसं पाणी घालूया. तर मिक्सरचं भांडं धुवूनच आधी मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून देखील चांगली एक कड काढून घ्यायची. यानंतर दोन बटाटे मी इथे असे कट करून स्लाइस करून घेतले आहेत, ते घालायचे. वाल घेतलेले आहे. आपण वालाचं बिरडं बनवणार आहोत, म्हणजेच वालाची भाजी. मोड आलेले वाल आहेत. भाजी खूपच चविष्ट लागते, अप्रतिम चवीला लागते. सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे, म्हणजे मसाले याला चांगले लागले जातात. अशा पद्धतीने व्यवस्थित कोट करून घ्यायचं आणि आता गरजेप्रमाणे पाणी घालायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी या-, यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि दहा ते पंधरा मिनटं मंद गॅसवर ही भाजी छान शिजवून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त तर्री आलेली आहे. भाजी आपली मस्त वालाची शिजून छान तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झटपट अगदी डब्याला म्हणू शकता किंवा जेवणाला तुम्ही lunch ला, dinner ला अशा पद्धतीने ही वालाची भाजी म्हणजेच वालाचं बिरडं बनवू शकतात. कोणत्याही प्रकारच्या जास्त मसाल्याचा वापर न करता घरातल्या साहित्यापासून आपण ही वालाची भाजी म्हणजेच बन-, बिरडं वालाचं बनवून दाखवलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.